14वा वित्त आयोग, हा 14वा वित्त आयोग ग्रामपंचायतीवर खर्च करण्यासाठी परवानगी दिली आहे. खरं म्हणजे ग्रामपंचायतींना परवानगी दिली त्याच्याबद्दल अभिनंदन, परंतु ग्रामपंचायतींना ज्या पद्धतीचे निर्बंध घातलेत त्या निर्बंधांमुळे एका बाजूला रस्त्यांची अवस्था, पाण्याची अवस्था अत्यंत गंभीर असताना या विशिष्ट गोष्टींसाठी जर काय आपण आग्रह केला तर निश्चितपणानं विकासापेक्षा सुद्धा या पैशाचा अपव्यय होईल अशी भीती आहे. आणि म्हणून ग्राम विकास विभागानं सुद्धा या 14 वित्त आयोगाच्या माध्यमातून प्राधान्यानं ग्रामीण भागातले गावातले अंतर्गत रस्ते असतील, गावातल्या अंतर्गत पाण्याचे आणि गटर्सचे प्रश्न असतील, या प्रश्नांसाठी सुद्धा अत्यंत गांभीर्याने लक्ष घालावं अशा पद्धतीची मी विनंती करतो. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठीचा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आला. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून संपूर्ण सभागृहाला सुद्धा मी विनंती आणि एका गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधू इच्छितो. 2-3 लक्षवेधी सुद्धा झाल्या. काल सुद्धा एक लक्षवेधी झाली की ज्या लक्षवेधीमध्ये अन्न आणि औषध प्रशासन मंडळानं नियंत्रण कुठं कुठे ठेवावं, बाजारात येणारा भाजीपाला आणि त्याच्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण, एका बाजूला प्रचंड अशा पद्धतीची वैद्यकीय सेवेमध्ये असणारी अत्यंत अपुरी अशा पद्धतीची व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला लोकांच्या मध्ये होत असणारी असुरक्षितता, या सगळ्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये या सेंद्रिय शेतीचा पुरस्कार करण्यासाठी आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून अधिकाधिक चांगल्या पद्धतीचा निधी उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा ठोस धोरण जाहीर करावं अशा पद्धतीची विनंती करतो.
इधर इधर एक दो, एक दो दो दो
बोंडे साहेबांच्या नावे पीक कर्ज विमा योजना, पीक कर्ज विमा योजना सुरू केली आहे.
महोदय, शेवटचा मुद्दा घ्या, शेवटचा मुद्दा घ्या.
केलेल्या योजनेबद्दल अभिनंदन. 1 लाखाच्या ऐवजी 2 लाख सुद्धा आपण द्यायला लागला, त्याच्याबद्दल आणखीन एकदा अभिनंदन. पण एक विनंती आहे की 7/12 नाव नसलं तर तिथल्या सगळ्या शेतकऱ्याच्या मुलाला सुद्धा त्याचा उपयोग होत नाही. शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याच्या कुटुंबातलं जर कोण वारला असेल तर त्याचा त्याच्या कुटुंबातल्या सर्वच लोकांना लाभ व्हावा यासाठी सुद्धा या संबंधित पीक विमा योजनेच्या यंत्रणेला सांगावं लागेल. नाहीतर ही योजना शेतकऱ्यांसाठी न होता फक्त त्या विमा कंपनीच्या हितासाठी होईल. यासाठी सुद्धा आपण अतिशय योग्य पद्धतीने.